पण राजा शिवछत्रपती शिवरायांमध्ये असं काय आहे? तर हा राजा असा आहे की ज्या राजासाठी मरायला लोक तयार झालीत. मला जर विचारलं की तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे, तर मी सांगेल माझं जीवन, माझा जीव. बायको पुढं असेल तर म्हणेल बायकोला तुझा जीव, पण खरं महत्वाचं काय? माझा जीव. सर सलामत तो पगडी 50, नाही तो आप मरे दुनिया डुबी. परंतु हा शिवाजी राजा असा आहे की ज्याच्यासाठी मरायला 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 लोक तयार झाली. प्रसंग आहे, राजे गडावरती आहे, पन्हाळ गडावरती राजे आहेत आणि सिद्धी जौहरनं वेढा दिला आहे. प्रचंड करकचून आवळला वेढा. 40,000ची फौज घेऊन सिद्धी आलेला आहे. चहूबाजूनं वेढा टाकलेला आहे, करकचून आवळलेला आहे. वरून खाली कोण येईल तर फक्त पाणी, आणि खालून वर कोण जाईल तर फक्त हवा. चिटपाखरू सुद्धा सिद्धीच्या सैन्याची नजर चुकवून वरून खाली किंवा खालून वर जाऊ शकत नव्हतं. राजांना वाटलं की पाऊस येईल येईल, धो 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 पाऊस येईल. पाऊस धो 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 आला, पण राजांचा भ्रम निराश झाला. सिद्धीचं सैन्य डोळ्यात तेल घालून पहारा करायला लागला, कडक पहारा करताय. राजांना वाटले माझा नेतोजी येईल, नेतोजी पालकर. नेतोजी आला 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 आला, पण आला तसाच परत गेला. फौज तोकडी पडली. गडावरचा अन्नधान्य साठा कमी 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 होत चाललाय.
करावी, सुखी करावी, हे जिजाऊ साहेबांचे डोहाळे होते.
राजे चिंताक्रांत आहेत, आता करायचं काय? स्वराज्य जे स्वप्न पाहिलं
धन्य धन्य तू जिजाऊ माता, तूच पाहिले क्रांतीचे डोहाळे.
महाराज शहाजीराजे आणि आऊसाहेब जिजाऊंनी जे स्वप्न दाखवलं त्या स्वप्नाचा नायनाट होतोय की काय?
धन्य धन्य तू जिजाऊ माता, तूच पाहिले क्रांतीचे डोहाळे.
अशाच वेळेस एक सैनिक शिवरायांकडे आला.
तुझ्याच चरणी ठेवून माथा, साजरे केले स्वराज्याचे सोहळे, स्वराज्याचे सोहळे.
तो शिवरायांसारखा दिसायचा, शिवरायांसारखी दाढी होती आणि तो राजांना म्हणाला, राजा राजेजी, मी जातो सिद्धीला भेटायला.
PSI साहेब, जेव्हा एखादी स्त्री गरोदर आहे
सिद्धीची भेट म्हणजे यमराजाची भेट.
तेव्हा ती स्त्री जो विचार करते, आचार करते, त्या विचाराचा आणि आचाराचा त्या गर्भावरती परिणाम होत असतो.
राजे नाही म्हणाले, नाही, कारण राजांना माहित होतं ही शेवटची भेट. तो इरेला पेटला आणि योजना आखली गेली.
विज्ञानानं हे सिद्ध केलेलं आहे. जो विचार असेल, आचार असेल, आहार असेल, विहार असेल, त्याचा गर्भावरती परिणाम होतो, प्रभाव होतो.
गडावरना एक स्वार खाली आला, त्याच्या हातात होतं पांढरं निशान. पांढरं निशान म्हणजे तहाचं निशान.
म्हणून ज्या मातेचे डोहाळे क्रांतीचे, त्या मातेच्या पुत्राचा झेंडा फडकणार, तोही क्रांतीचाच, तोही प्रगतीचाच.
आणि वदंता पेटली सिद्धीच्या सैन्यामध्ये की शिवाजी राजा शरण येतोय, शिवाजी राजा शरण येतोय, शिवाजी राजा शरण येतोय. थोडी सैल त्या ठिकाणी झालेली आहे. दिवस उजाडला.
इथून ते सुरू झाले डोहाळे.
दोन पालख्या तयार करायच्या होत्या. शिवा काशीद आला. शिवा काशीदला राजांनी आदेश दिला, तो चोळणा परिधान कर. त्याने चोळणा घातला. तो अंगरखा परिधान कर, अंगरखा घातला. शिवरायांनी डोईवरचा जिरेटोप काढला. तो जिरेटोप शिवा काशीच्या डोक्यात टाकला. मोत्याचा तुरा घेतला, तो मोत्याचा तुरा त्या जिरेटोपामध्ये खोवला. गळ्यातला मोत्याचा कंठा काढला. तो सिद्धी कशावर जरी भुलला नाही ना, या कंठ्यावरती निश्चित भुलेल. तो कंठा शिवरायांच्या हाताने शिवा काशीच्या गळ्यात टाकला.
कवड्याची माळ काढली, ती माळ शिवा न्हाव्याच्या गळ्यात टाकली, करकचून मिठी मारली. शिवरायांना माहीत होतं ही शेवटचीच भेट आहे. शिवरायांच्या डोळ्यातनं पाणी आलं, अश्रू, आणि त्याच अश्रूचा एक थेंब शिवा काशीदच्या पाठीवरती पडला. शिवा काशीदनं शिवरायांना अलगद बाजूला केलं. पाहतोय की माझ्यासाठी माझ्या राजाच्या डोळ्यात अश्रू आले. तो शिवा म्हणतोय की राज, मेल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात अश्रू येतात, पण या शिवाच्या जीवासाठी जिवंतपणी माझ्या राजाच्या डोळ्यात अश्रू आलेत. एकेका टिपूसासाठी, एकेका टिप्पूसासाठी एक एक मरण पत्करीन राजे, एक एक मरण पत्करीन. दुशेला कमरेला बांधला, त्याच्यामध्ये तलवार टाकली रत्नजडीत, आणि पुढचा आदेश दिला, शिवा चढाव परिधान कर. चढाव म्हणजे जोडे, शूज. चढाव परिधान करू? अरे ज्या जोड्याजवळ बसायची आमची लायकी नाही, ते जोडे आम्ही परिधान करू? शिवाजी व्हायचेच ना तुला, जोडे परिधान करावे लागतील. शिवा गेला, ते जोडे उचलले, अश्रूंनी अभिषेक केला त्या जोड्यावरती, मस्तकाला छातीला लावले आणि परिधान केले आणि निघाला शिवा काशीद सिद्धीच्या भेटीला. टकडाक टकडाक. सिद्धीला प्रचंड आनंद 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 झालेला आहे की ज्याने मला कामगिरीवरती पाठवलं, बादशहाने ज्या कामगिरीवर पाठवलं ती कामगिरी माझी यशस्वी झाली. प्रचंड आनंदित आहे. खबऱ्या आला आणि तो खबऱ्या सिद्धीच्या कानामध्ये काहीतरी पुटपुटला. फाजल खान वहां पे आया और फाजल खान कहता है, ये शिवाजी नहीं हो सकता, मैंने देखा है शिवाजी को प्रतापगढ़ पे अब्बाजा के साथ, ये शिवाजी नहीं हो सकता. प्रचंड राग, क्रोध, अंगार अंगार, तेजाब तेजाब तेजाब, लहू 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 डोळ्यात येतोय. तो सदरेवरनं सिद्धी उठून उभा राहतो, त्याच्या जवळ जातो आणि विचारतो, क्या तू ही शिवाजी है? शिवा काशीद म्हणतोय, हा मैं ही शिवाजी हूं. पुन्हा राग, क्रोध, अंगार अंगार अंगार, समशेर म्यानातनं बाहेर काढतोय आणि पुन्हा विचारतोय, मरने से पहले आखिरी बार पूछ रहा हूं, बता तू ही शिवाजी है? आणि शिवा काशीद म्हणतोय, हा मैं ही शिवाजी हूं. ती नंगी समशेर प्रचंड ताकदीनिशी, शक्तीनिशी तो शिवा काशीदच्या पोटात खुपसतो. रक्ताच्या चिळकांड्या चिळकांड्या उडतात. अरे अरे, जय कुणाचा ना पराजय कुणाचा? मरणारा आनंदी आहे, मारणारा क्रोधित आहेत. कोणाचा विजय, कोणाचा पराजय? शिवा प्रचंड आनंदित आहे आणि शिवा काशीद शेवटचं वाक्य म्हणतोय, अरे जगताना जरी शिवा काशीद म्हणून जन्मालो असेल तरी मरताना मात्र शिवाजी महाराज म्हणून मरतोय, शिवाजी महाराज म्हणून मरतोय. कशासाठी गेला होता? फक्त मरणासाठी गेला होता. त्याला माहित होतं बेमौत मारे जाओगे, पण माझा राजा जगला पाहिजे. जगाच्या इतिहासात असं उदाहरण नाही. या आज घटनेतला दुसरा भाग, सिद्धी जौहरनं आदेश दिला मसूदला, मसूद पीछा करो उस शिवा का, कहीं भागने ना पाए. मसूदचं 5000 ताज्या दमाचं सैन्य, 5000, आणि यांच्याकडे 600. मी गुगलवर चेक केलं, प्रतापगड ते घोडखिंड पावनखिंड अंतर आहे 48 किलोमीटरचं. रात्री पळतायत, नुसते पळतायत, भागो होशियार, भागो होशियार, भागो होशियार, राजाला घेऊन पळतायत. अंतर कमी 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 होत जात आहेत. आणि लक्षात येतं बाजी प्रभूच्या की खुल्या मैदानात जर आले तर 600 विरुद्ध 5000 जमणार नाहीत. आणि बाजी घोडखिंडीत येऊन राजांना म्हणतात, राजे तुम्ही 300ची शिबंदी घ्या, विशाळगडाकडे कूच करा, मी 300 घेऊन येथे थांबतो. महाराजांना माहित होतं येथे थांबणं म्हणजे मृत्यू आहे. पण बाजी म्हणाले थांबतोय थांबतोय. पण राजे म्हणाले बाजी बाजी आम्ही तुम्हाला आमच्यासाठी तुमच्या जीवाची बाजी लावू देणार नाही. पण बाजी गरजले, राजे लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. 300 मावळे तेथे थांबलेत. मला जर 300ची नावं विचारलीत तर फक्त 2 नावं मला सांगता येईल, बाजी प्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे. 298 नावे इतिहासाच्या पानावर नाहीत, माझ्यासारख्या इतिहासप्रेमीच्या कानावरती नाहीत. कशासाठी थांबले होते? फक्त मरणासाठी थांबले होते, फक्त मरणासाठी. किती तास? 7 तास. 7 hours they were fighting against the enemies. 7 तास भांडत होते, युद्ध करत होते आजी. कुणाचा हात नाही, कुणाचा पाय नाही, म्हणजे शेंदूर लावलेल्या मारुतीप्रमाणे दिसत होते ते. आणि आणखी राजांना जायचं होतं 20-22 किलोमीटर, तिथून इशारत होणार होती. बाजी पडले, पण पुन्हा लक्षात आलं तोफेचा आवाज झाला नाही, पुन्हा उठले.
तो हरेक मावळा जणू म्हणत होता त्या सिद्दीच्या सैन्याला, त्या मसूदच्या सैन्याला, अरे कापली नस नी नस आमची, अरे कापली नस नी नस आमची, तर उडेल धार लाल रक्ताची, नि फाडली छाती आमची तर दिसेल मूर्ती फक्त शिवरायांची, फक्त शिवरायांची, फक्त शिवरायांची. जगाच्या इतिहासात अशी उदाहरणं नाहीत. राजांचं राज्य छोटंसं राज्य, पण राजांनी काय आदर्श घालून दिला, तो आदर्श महत्वाचा आहे. आणि म्हणून राजे मला वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, आम्ही नवी कोरी गाडी घेतो, त्या गाडीच्या पाठीमागे लिहितोय राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. होय राजे, मलाही वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, आम्हाला शिक्षणाचं महत्त्व समजलं, परंतु इथला मावळा शिकून BA बेकारनी MA मोकार होतो ना, BSc होऊन BSc powder मारायच्या लायकीचा राहत नाही ना. म्हणून राजे मला वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, आमच्या लोकांना वाटतंय की चांगल्या शाळेत जावं, परंतु त्या चांगल्या शाळेच्या प्रवेशद्वारावरच नो ॲडमिशन विदाऊट डोनेशन असं लिहिलेलं असतं ना राजे. आणि यातून मार्ग काढण्यासाठी मला वाटतं राजे की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, तुम्ही समुद्राचं महत्व ओळखलं होतं, तुम्ही सिंधुबंदी मोडली होती, पण आम्ही दुर्लक्ष केलं ना राजे. म्हणून तो अजमल कसाब सारखा कसाई आला ना राजे. शेकडो निरपराधांची त्याने हत्या केली ना राजे. म्हणून मला वाटतंय की राजे तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या. राजे, आजच्या तहसील कचेरीमध्ये जा, जिल्हा परिषदेमध्ये जा, शासकीय कार्यालयात जा, जेथे लाच देणे आणि लाच घेणे कायद्याने गुन्हा आहे जे काळे फलक लावले जातात, तेथे टेबलावरूनही आणि टेबला खालूनही लाच दिली आणि घेतली जाते ना राजे. आणि यातून सुटका व्हावी म्हणून मला वाटतं राजे की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देवाऱ्यातील देवता. त्या स्त्रीच्या अब्रूवर हात टाकणाऱ्याची गय कसली? तो रांझाचा पाटील मगरूर आणि मस्तवाल एका शेतकऱ्याच्या पोरीवरती त्याची नजर फिरली, त्याने ती पोरगी उपभोगली. पोरगी स्वतःच्या जीवापेक्षा इज्जतीचं महत्व अधिक जाणणारी होती, आत्महत्या केली ना राजे. राजे, त्यावेळेस तुम्ही त्या पाटलाच्या मुसक्या आवळल्या, दरबारात हजर केलं, ठार नाही मारलं राजे त्याला, त्याचे दोन हात नि दोन पाय कलम केले ना राजे. राजे, तो सुखोजी गायकवाड नावाचा विजयी सेनापती बेलवाडीच्या सावित्रीबाई देसाई नावाच्या किल्लेदारींची बदअमल केला. गोष्ट तुम्हाला समजली राजे. राजे, त्याला सुद्धा तुम्ही ठार मारलं नाही, त्याचे दोन डोळे काढून घेतले, आयुष्यभर तुरुंगात डांबलं ना राजे त्याने तुम्ही त्याला. परंतु आज आम्ही पाहतो कोपर्डीची श्रद्धा आहे, ठिकठिकाणच्या श्रद्धा आहेत, अन्याय, अत्याचार, ऍसिडचे हल्ले, बलात्कार आत्महत्या चालू आहेत ना राजे. म्हणून राजे मला वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला आणि भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नका.
सुखी करावी, सुखी करावी, ही जिजाऊ साहेबांची भावना.
हा आदेश होता ना राजे तुमचा.
धन्य धन्य तू जिजाऊ माता, तूच पाहिले क्रांतीचे डोहाळे.
तुमच्या सैनिकांना तुम्ही फरमावलं होतं, शेतकऱ्याचा गवत काटा हवा असेल तर शेतकऱ्याला विचारून घ्या, फक्त विचारू नका, त्याचा मावेजा त्याला द्या.
धन्य धन्य तू जिजाऊ माता, तूच पाहिले क्रांतीचे डोहाळे. तुझ्याच चरणी ठेवून माथा, साजरे केले स्वराज्याचे सोहळे, स्वराज्याचे सोहळे.
तुम्ही तुमच्या सैनिकांना आदेश दिला होता, झोपताना पणती विझवून झोपा, अन्यथा तेलाच्या लालसेने एखादा उंदीर येईल, ती पेटती वात घेईल, इकडे तिकडे कुठे जाईल, एखादी गवताची गंजी पेट घेईल आणि त्या गवताच्या गंजीनं पेट घेतला तर कित्येक जनावर भुके मरतील आणि ते पातक माझ्या डोई येईल.
PSI साहेब, जेव्हा एखादी स्त्री गरोदर आहे तेव्हा ती स्त्री जो विचार करते, आचार करते, त्या विचाराचा आणि आचाराचा त्या गर्भावरती परिणाम होत असतो. विज्ञानानं हे सिद्ध केलेलं आहे.
परंतु राजे, आज तो शेतकरी नागावला जातोय, तो शेतकरी भरडला जातोय, वेगवेगळ्या युक्त्या करून तो त्याच्या जीवन संपवतोय ना राजे.
जो विचार असेल, आचार असेल, आहार असेल, विहार असेल, त्याचा गर्भावरती परिणाम होतो, प्रभाव होतो. म्हणून ज्या मातेचे डोहाळे क्रांतीचे, त्या मातेच्या पुत्राचा झेंडा फडकणार, तोही क्रांतीचाच, तोही प्रगतीचाच.
म्हणून राजे मला वाटतंय की तुम्ही पुन्हा पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, तुम्ही शहाजी महाराजांचा गौरव केला, आऊसाहेब जिजाऊंची तुम्ही सुवर्ण तुला केली. माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान, हृदयी धरी नारायण, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे, देवाची स्वरूपे, असे सांगणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचं तुम्ही इम्प्लिमेंटेशन केलं, उपयोजन केलं ना राजे.
इथून ते सुरू झाले डोहाळे.
परंतु राजे आज शिकल्या सवरलेल्यांच्या घरात आई वडील वळचणीला पडलेत ना राजे. म्हणून राजे मला वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, तुम्ही आम्हाला संस्कृती शिकवली, तो हा विठ्ठल बरवा, पण ती संस्कृती आम्ही तो हा विठ्ठल बरवा आधी कोणती घ्यायची ते ठरवा इथपर्यंत आणली ना राजे. राजे, तुम्ही आम्हाला संस्कृती शिकवली, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याच्या त्रिलोकी झेंडा, पण तीच संस्कृती आम्ही राजे आज घेऊन आलो आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, लग्नात मागे हिरो होंडा, नि म्हातारपणी घाली डोक्यात धोंडा. इथपर्यंत आलो ना राजे. म्हणून राजे आम्हाला वाटतंय की तुम्ही पुन्हा पुन्हा एकदा जन्माला या राजे. राजे, तुम्ही त्या औरंगजेबाला ठणकावलं होतं, it is my duty to guard my homeland and invader of this land whosoever he may be has never succeeded. ही माझी मातृभूमी आहे आणि या मातृभूमीवरती जो कोणी हल्ला करेल तो कधीही यशस्वी होणार नाही. तुम्ही औरंगजेबाला ठणकावलं होतं की त्या पवित्र कुराणमध्ये अल्लाला जगाचा ईश्वर म्हटलेला आहे, मुसलमानांचं नाही. परंतु राजे आज तुमच्याच नावावरून दंगली होत आहेत, जातीय दंगली होत आहेत, भडकवले जात आहेत माथी. राजे, सुपारीच्या खांडाचं सुद्धा तुम्ही व्यसन केलं नाही, परंतु तुमच्या जयंतीच्या दिवशी किती मोठी मिरवणूक निघाली, हे किती बाटल्या संपल्या याच्यावरून समजतं ना राजे. आणि म्हणून राजे मला वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा जन्माला या.
काय म्हणालेत राजे? राजे म्हणतायत मी जन्माला येणार नाही. राजांनी सांगितलंय मला, राजे म्हणतायत मी जन्माला येणार नाही. खरंय राजे, तुम्ही जन्माला येणार नाहीत, कारण जोपर्यंत या पृथ्वीवर, जोपर्यंत या भूतलावर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब जन्माला येणार नाही तोपर्यंत राजा शिवछत्रपती जन्माला येऊ शकत नाही. पण राजे, ती जिजाऊ, ती अहिल्या, ती रमाई, ती फातिमाबी जन्माला येईलच कशी? कारण आमची मानसिकता आणि डॉक्टरची कैची गर्भातच तिचा गळा घोटते ना राजे. म्हणून राजे, जिजाऊसाहेब जन्माला येणार नाही आणि तुम्ही सुद्धा जन्माला येणार नाही. पण राजे, तुम्हाला जन्माला यायची गरजच काय? 50 वर्षात एवढं कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व करून ठेवलं, गरज आहे फक्त त्या कर्तृत्वाचा जागर करण्याची. आणि त्याच कर्तृत्वाचा जागर करण्याची संधी एक शिवसेवक म्हणून घेणाऱ्या संजय गायकवाडला आपण धामणीकरांनी दिली. तुम्हाला शतशः धन्यवाद देतो. जे मोठे आहेत त्यांच्या चरणावरती डोकं ठेवतो, जे समवयस्क आहे त्यांच्या हातात हात घेतो, जे छोटे आहेत त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून त्यांना आशीर्वाद देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.